जगभर पर्यावरणाचा झपाट्याने ऱ्हास होत आहे. लोकांचे जीवन आणि मृत्यू देखील पर्यावरणाच्या स्थितीवर अवलंबून असते. लोकांचे अस्तित्व आणि पर्यावरण यांचा जवळचा संबंध आहे. ते एकमेकांशिवाय जगूच शकत नाही. औद्योगिक क्रांती झाल्यापासून पर्यावरणात प्रदूषण वाढत आहे. हीच बाब लक्षात घेऊन सिन्नरमधील वनप्रस्थ फाउंडेशनने गेल्या काही वर्षामध्ये शहरातील विविध ठिकाणी देवराई फुलवलेली आहे आणि 5 जून जागतिक पर्यावरण दिनी ज्वालामाता लॉन्सच्या पाठीमागे मुक्तेश्वर नगर भागातील 15 गुंठे जागेत गणेशवन येथे घनवन प्रकल्प उभारून विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये सुमारे 2000 रोपट्यांची लागवड करण्यात आली आहे. सामाजिक कार्यकर्ते बाबा आमटे यांच्या विचाराने प्रेरित होऊन सिन्नरच्या अभिजित देशमुख या तरुणाने जानेवारी 2017 साली वनप्रस्थ फाउंडेशनची स्थापना केली. त्यात असंख्य सरकारी नोकरदार, डॉक्टर, इंजिनियर्स, वकील, शिक्षक, व्यावसायिक अशा विविध क्षेत्रातील समविचारी मित्रांना सोबत घेत सोनांबे परिसरातील आई भवानी डोंगरावर विविध रोपांची लागवड करून तिचे जतन देखील केले. असंख्य अडचणींचा सामना करत आज मितीला सुमारे 6,500 रोपे जगवली आणि ते वाढीस आले. शिवाय सिन्नर शहरात देखील 1100 झाडांची देवराई ऑक्सिजन पार्क तर दुसऱ्या ठिकाणी 900 झाडांची वसुंधरा देवराई उभारण्याची किमया करून दाखवली. यात वनप्रस्थांच्या सदस्यांनी नोकरी धंदा सांभाळून शारीरिक श्रमदानातून लाख मोलाची वनसंपदा उभारली असून सोमवार दिनांक 5 जून रोजी जागतिक पर्यावरण दिनाचे औचित्य साधून मुक्तेश्वर नगर भागातील 15 गुंठे जागेत महावृक्षारोपण उपक्रम राबवून सुमारे 2000 रोपांची विविध मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये लागवड करून समाजापुढे एक आदर्श ठेवलाय. या कामी त्यांना Rotary Club of Nashik, Ring Plus Aqua आणि सिन्नर नगर परिषदेचे सहकार्य लाभले आहे. आतापर्यंत वनप्रस्थ फाउंडेशनच्या वतीने दुर्मिळ आणि आयुर्वेदिक असे वड, पिंपळ, उंबर, आवळा, बेहडा, बांबू आदींसह सुमारे 125 देशी तसेच विदेशी प्रजातींच्या रोपांची लागवड केली आहे. त्यांच्या या कार्यास अनेक मान्यवरांनी शुभेच्छा दिल्या. SCN न्यूजसाठी रोहन भावसार.
ही सगळी रोपं एकदा चांगल्या महावृक्षाकडे झेपावली की त्याच्यानंतर तो प्लॉट जर ओपन टू ऑल सगळ्यांसाठी केला तर मला वाटतं त्या झाडांना इजा होत नाही. असं आम्ही फक्त 11 वर्षांसाठी म्हणून ते प्लॉट घेतो, कारण 11 वर्ष त्याचं संगोपन केल्यानंतर हा जो प्लॉट आहे, ते जे प्लॉट आहेत हे सगळे या लोकांचे आहेत. त्यांना ज्या ऍक्टिव्हिटीज करायच्या आहेत, त्यांना याच्यामध्ये फिरायचं आहे, ग्रीन जिम करायची आहे, याच्यासाठी हे सगळे त्यांना पुन्हा एकदा देणं गरजेचं आहे. त्याच्यामुळे 11 वर्षापेक्षा जास्त संगोपन शक्यतो आम्ही ठेवत नाही. आणि अशा पद्धतीने त्या ठिकाणी आम्ही सुमारे 119 दुर्मिळ देशी प्रजातींच्या रोपांची लागवड करत नाशिक जिल्ह्यातली दुसरी आणि पुण्याच्या देवराई फाउंडेशनच्या माध्यमातून तयार करण्यात आलेली 95वी देवराई त्या ठिकाणी साकारली. तत्कालीन मुख्याधिकारी साहेब, तत्कालीन सगळे नगरपालिकेचे अधिकारी, कर्मचारी वृंद यांचं सुद्धा खूप सहकार्य आम्हाला तेव्हापासून आतापर्यंत देखील लाभत आहे. आणि या सगळ्यांच्या सहकार्यानं नगरपालिकेच्या वतीनं आणखीन एक जबाबदारी आमच्यावर देण्यात आली आणि आज त्याला वर्षपूर्ती झाली आहे. आजच्या वर्षापूर्वी त्या ठिकाणी देवराई फाउंडेशनच्या माध्यमातून साकारलेली महाराष्ट्रातली 100वी देवराई आम्ही त्या ठिकाणी साकारू शकलो. आदरणीय बीजमाता राहीबाई पोपेरे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभहस्ते आपण त्या देवराईचं उद्घाटन केलं आणि त्यानंतर नगरपालिकेने आमच्यावर दिलेली ही तिसरी जबाबदारी आहे. खरं म्हणजे हे सगळं पेलायचं कसं, हे पेलताना सगळ्यात महत्वाचं या कामामध्ये हात खूप लागतात साहेब, आणि जेवढे हात या कामामध्ये लागतील तेवढे कमी आहेत. आमची 20-25 कार्यकर्त्यांची अशी सगळी टोळी आहे. सकाळच्या 2 तासामध्ये जेवढं शक्य असतं तेवढं आम्ही करण्याचा प्रयत्न करत असतो आणि ज्या ज्या ठिकाणी आम्ही काम करतो त्या त्या ठिकाणच्या परिसरातल्या नागरिकांचं सहकार्य आम्हाला लाभत असतं. हा आमचा एक प्लस पॉईंट आहे. या परिसरातील सुद्धा आता सगळ्यांची नावं घेणं शक्य नाही. या परिसरातील नागरिकांचं सुद्धा आम्हाला खूप सहकार्य लाभलं, खूप मदत त्या ठिकाणी मिळाली.
आणि हा जो काही उपक्रम राबवलेला आहे तर या कार्यक्रमाच्या रूपरेषेप्रमाणे आज या ठिकाणी कार्यक्रम झालेला आहे. तरी मान्यवर बंधू आणि भगिनींनो, आज पर्यावरण दिनानिमित्त आज या ठिकाणी हा जो कार्यक्रम झाला तर आपणास असं वाटतंय का की हा कार्यक्रम फक्त पर्यावरण दिनानिमित्तच व्हायला पाहिजे? जनरली हे कार्यक्रम दिवसेंदिवस किंवा आपल्या दैनंदिन जीवनामध्ये हे नेहमी घडायला पाहिजे. आज याची गरज आहे. आपण जर बघितलं गेलं तर पुढे मुलांचं भवितव्य कशावरती आहे? जर आपल्या लहानपणी जर इतकी झाडे होती तर आता इतकी झाडे का नाही आहेत याच्यावरती कोणी विचार करत नाहीये. आणि दिवसेंदिवस पुणे, मुंबई किंवा मेट्रो सिटी जर बघितल्या तर इथं फक्त जे जंगल होती ती जंगल तोडून काय झालं तर आज इमारतीवर इमारती उभारल्या गेल्या आणि याच्यामुळे पर्यावरणाचा पूर्णपणे ऱ्हास झाला गेला. तर या ऱ्हासाला कोण जबाबदार आहे? तर या ऱ्हासाला जबाबदार धरण्यापेक्षा पण याच्यावरती काय करू शकतो तर अशाप्रमाणे मोठमोठी झाडे लावण्याचा प्रकल्प या ठिकाणी ज्या काही या संस्थांनी घेतलेला आहे तर यांनी हा उपक्रम खूप छान पद्धतीने घेतलेला आहे. आपल्या सर्वांची या ठिकाणी हातभार लागत आहे. आपल्या या परिसरामध्ये अशा पद्धतीचे झाडे पुढील काही वर्षामध्ये आपल्याला बघायला मिळतील व हरित सिन्नर या ठिकाणी जे काही उपक्रम सर्वजण या ठिकाणी राबवलेला आहे तर खरंच या ठिकाणी खूप सुंदर पुढे वाटेल, भवितव्य व आपल्या मुलांचं खूप छान होईल.
कार्बन डायऑक्साईड जो आहे, जो इमिट झालेला आहे, तो या सगळ्या झाडांनी शोषून घ्यायला पाहिजे. तर यासाठी हे जे पण काही प्रकल्प आपण करतोय तर आपण आता इथेच केला तर माझी अशी अपेक्षा असेल की सिन्नरमध्ये अजून आपण काही ठिकाणं आपण शोधूया, अजून आपण तिथे काम करूया. आणि असे 2000 जर प्रत्येक जर 6 महिन्याला किंवा क्वार्टरली 2000 जर झाडं लावले, कारण लहानपणी आपल्याला झाडं मिळाली पण आपल्या लहान मुलांचं भवितव्य काय, पुढे जाऊन त्यांना काय झाडं मिळणार आहे, तर आपण किती स्वार्थी व्हायचं.
आज आपण बघतोय, झाडं बघतोय, नद्या बघतोय, समुद्र बघतोय, माहिती नाही पुढे जाऊन आपल्याला ते मिळणार आहे का बघायला. मला नाही वाटत आपल्याला ते मिळायला पाहिजे. बऱ्याचशा नद्या, तुम्ही आपल्या सिन्नरची सरस्वती बघा किंवा देव नदी बघा, आज काय परिस्थिती आहे त्यांची. तर जोपर्यंत आपण ह्या नैसर्गिक संपत्तीचं जोपासन करणार नाही तर आपली पुढील पिढी यासाठी सगळी झटणार आहे. तर आपण निस्वार्थी होऊन आपण हे जे काही निसर्गाच्या ज्या काही संपत्ती आहे तिचं जोपासन करायला पाहिजे. आणि जसं आमचे कोळगे साहेब बोलले की पर्यावरण दिन हा जो आहे हा फक्त कशासाठी केला, 1972 मध्ये युनायटेड नेशन्सने हे चालू केलं की पर्यावरण दिन साजरा करायला पाहिजे. आणि जवळजवळ जगामध्ये 100च्या वर देश आजचा दिवस साजरा करतात. आजचा जो दिवस साजरा करतात तर तेच ते कशासाठी की फक्त पर्यावरणाची जागरूकता आपल्यामध्ये यावी. तर पर्यावरणाची जागरूकता दररोजच यायला पाहिजे.
राहून काम करताना पाहिलं तेव्हा आम्हाला वाटतं की पुढच्या पिढीचं भवितव्य सुरक्षित आहे. आम्ही पहिल्यांदा जेव्हा भूमिपूजनाला आलो तेव्हाच आम्ही पाहिलं की इथे 3 पिढ्या एकत्र काम करतायत. म्हणजे आजोबा आहेत, वडील आहेत आणि मुलगा, अशा 3 पिढ्या आम्ही प्रत्यक्षात काम करताना पाहिल्या. आणि मला अतिशय आनंद होतोय की गेल्या 3 दिवसात रोटरी क्लब 2 मानबिंदू आम्ही देण्यास समर्थ झालो आहोत. गेल्या शनिवारी आम्ही नाशिकमध्ये रोटरी चौकाचं उद्घाटन केलं. ते रोटरी डिस्ट्रिक्ट मधलं पहिलं रोटरी चौक झालेलं आहे ठक्कर बाजारकडे. आणि आज दुसरा मानबिंदू जो सर्वांना गौरवास्पद आहे तो घनवन. मी वनप्रस्थ फाउंडेशनच्या लोकांना सांगतोय की हे दिसायला घनवन आहे, पण इथे तुम्ही शुश्रूषा केंद्र उभारलेलं आहे, कारण हे उत्कृष्ट वनौषधी उद्यान होणार आहे. मी जेव्हा इथे पाहिले झाडांच्या व्हरायटी, तर तुम्हाला मेडिकल सगळ्या डॉक्टर मंडळींचं माफी मागून हे करतो की तुम्हाला, मला नाही वाटत की हे घनवन झाल्यानंतर तुम्हाला मेडिकल ट्रीटमेंटची गरज राहणार आहे. इथे अडुळसा आहेत, बेहडा आहे, इतक्या वनस्पतीची झाडं काळजीपूर्वक निवड करून लावलेली आहेत आणि त्याचा उपयोग सर्व परिसरातील लोकांना होणार आहे.
कोविडचा काळ आला असेल, उलट कोविडच्या काळात तर मला वाटतं अधिक काम झालं, कारण त्यावेळेस आपल्याकडे अधिक वेळ होता. आणि म्हणून आपण अनेक आपले उदाहरणं तालुक्याला, जिल्ह्याला नव्हे तर सर्वांनाच एक आदर्श ठरावे अशी झालेली आहे. आणि शेवट झाडांचं, वृक्षांचं महत्त्व किती हे प्रत्येक जण आपल्या भाषणात सांगतोच, कारण आज बघतो आपण की वातावरण किती बदललंय. 12ही महिने पाऊस पडतो आणि उन्हाचं टेम्परेचर आपण कधी ऐकलं नव्हतं, 40-42 पर्यंत आज आपलं टेम्परेचर गेलेलं आहे. आणि म्हणून भविष्याची ही सगळी संकट ओळखून जे अनेक लोक ज्या गोष्टीकडे दुर्लक्ष करतात, किंबहुना शासन सुद्धा असेल, हे सगळ्यात पहिलं जर काही आज महत्वाचं काम असेल तर ते पर्यावरणाला जपणं, त्यांचं संगोपन करणं हे खऱ्या अर्थाने आहे. आणि ते फार मोठं असं काम, मी तर म्हणेल ते एक देवकार्य, एक पुण्याचं काम हे आपल्या सर्वांच्या हातून होतंय आणि त्याला वेगवेगळ्या संघटना या कामाकडे बघून त्याला हातभार लावताय, त्यांचे देखील मी मनापासून आभार मानतो. सिन्नर नगरपालिका असेल, सिन्नर तालुक्यातील पक्ष, गट, तट सगळं विसरून सगळेच राजकीय सामाजिक संघटना या कार्यक्रमासाठी पुढाकार घेत आहेत, ही आपल्या सगळ्यांसाठी एक अभिमानाची गोष्ट आहे. कारण ते कार्यच असं आहे का तिथं कोणालाही स्वतःचा मोठेपणा, मान पान या सगळ्या गोष्टी सोडून हे काम आपण अतिशय निस्पृह आणि समर्पित भावनेनं केलं पाहिजे, ही भावना प्रत्येकाच्या मनामध्ये आणि म्हणून हे काम पुढे आपण घेऊन जातोय, यासाठी खूप खूप अशा शुभेच्छा देतो. आपलं सिन्नरची ओळख ही दुष्काळी तालुका होती, मला वाटतं भविष्यातली ही ओळख वनप्रस्थ फाउंडेशनच्या माध्यमातून सिन्नर हे अतिशय पर्यावरणपूरक तालुका अशी ओळख झाल्याशिवाय राहणार नाही.
एखादा प्रकल्प सुरू करणं सोपं असतं, परंतु ते कन्सिस्टंटली रोज 2 तास देऊन त्याच्याकरता आपला वेळ देऊन त्याच्याकडे काहीतरी आपण अशा दृष्टीने पाहायचं की मला काय उपयोग होईल, त्यापेक्षा संसाराला काय उपयोग होईल, समाजाला काय उपयोग होईल. आणि ज्यावेळेस अशा उद्देशाने माणूस काम करतो त्यालाच म्हटलं जातं झपाटलेला माणूस, झपाटलेली संस्था, की एखाद्या ध्येयाकरता आणि एखाद्या चांगल्या करता कामाकरता त्यांची टॅगलाईन जर ती तुम्ही पाहिली की निसर्गाचा मी कर्जदार, म्हणजे कर्ज उतरवण्यात आपलं पूर्ण आयुष्य किंवा आपली पूर्ण वेळ जी संस्था देते. जसं आमच्या ओमभाईंनी सांगितलं की प्रत्येक जणाचा इथं सत्कार व्हायला हवा, कारण आम्ही सत्कारार्थी फक्त कार्यक्रमाचे आहेत. आम्ही फक्त काय केलं की एखाद्या आम्ही दुवा जोडलेला आहे की आमच्या मार्फत तुमच्यापर्यंत ते पैसे पोहोचले आणि ते कार्यक्रम हा पूर्ण होतोय. परंतु याच्यात धन्यवाद नाशिक सिन्नर नगरपालिकेचंही की त्यांनी या प्रकल्पाला मान्यता दिली आणि त्यांनी तो ठराव पास करून दिला. तसेच तुम्ही 11 वर्षाकरता हा ठराव केलेला आहे, परंतु ज्यावेळेस 11 वर्षानंतर हे झाडं वाढलेले असतील त्यावेळेस नगरपालिकेची सुद्धा इच्छा होणार नाही की तो प्लॉट तुमच्याकडून परत घ्यावा. म्हणजे हा प्लॉट तुम्हाला परत कायमचा मिळालेला असं तुम्ही समजा, कारण जेवढी झाडे वाढलेली असतील 11 वर्षानंतर त्यावेळेस नगरपालिका सुद्धा तुमच्याकडून तो प्लॉट मागणार नाही.
मला पहिल्यापासून सिन्नर गावाबद्दल खूप अट्रॅक्शन होतं, कारण या एका म्हणजे आता मोठं झालं पण पूर्वीचं हे छोटं गाव, या गावाने अनेक उद्योगपती आपल्या नाशिक जिल्ह्याला दिलेले आहेत. म्हणजे क्षत्रिय झाले, सारडा झाले, असे अनेक उद्योगपती या गावाला दिलेले आहेत. पूर्वी या गावामध्ये पाऊस खूप कमी असायचा आणि आज मला खूप आनंद वाटतो की त्या ठिकाणी आज झाडं लावलेली आहेत आणि झाडं नुसती लावलेली नाही तर ती आपण जगवलेली आहे. आणि असे त्यांनी सांगितलं कितीतरी झाडं लावून आपण जगवलेली आहेत, कारण झाडं लावून फोटो काढून विसरून जाणाऱ्या खूप संस्था आहेत, पण आज इथे जे होतंय ते झाडं जगवली जातात ते. आणि हा एवढा एका प्लॉटमध्ये 2000 झाडं लावून आपण ती जगवणार आहोत. आणि याला नाव जे दिलेलं आहे घनवन, ते सुद्धा इतकं सार्थक नाव आहे की हे वन आपण घनदाट करणार आहोत आणि त्याला आपण घनवन हे नाव दिलेलं आहे. आमचा रोटरी क्लब ऑफ नाशिक, नाशिकमध्ये आम्ही कार्य करत असतो आणि इथे सिन्नरमध्ये सुद्धा आमचे 2 क्लब आहेत आणि याच्या मार्फत आम्ही खूप कामं करत असतो, लोकोपयोगी कामं असतात आमचे. आणि सिन्नरमध्ये पण आम्ही आता सुरुवात केलेली आहे. कमलाकर जे आहेत, आमची टीम आहे सगळी, त्यामुळे आम्हाला इथे येऊन कार्य करायला देखील खूप आवडणार आहे. बचत गट आज 150 सिन्नर आहेत, सिन्नरमध्ये आहेत, तसे आमच्या नाशिकमध्ये पण आहे आणि त्यांच्यासाठी सुद्धा आमची काही योजना आहे, त्याच्यासाठी सुद्धा तुम्हाला जर काही मदत लागली तर ती सुद्धा आम्ही तुम्हाला करायला तयार आहोत. मी खरोखर कौतुक करतो या सगळ्या कार्यकर्त्यांचं की सिन्नरमध्ये आज छान कार्यक्रम उपक्रम राबवलेला आहे यांनी आणि त्यांचं सगळ्यांचं मी अभिनंदन करतो.